नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील लोकसभा तसेच विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. लोकसभा निवडणूक 2024 अलीकडेच निवडणुकीचा रिझल्ट लागला आणि या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला फार मोठं यश मिळालेलं दिसून येते आणि महायुतीला फार कमी जागा मिळाल्या. आता आपण मागील काही लेक्चरमध्ये महाराष्ट्रातील विभाग वाईज मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, उत्तर महाराष्ट्र, मुंबई या विभागांचा आढावा घेतला आहे. आजच्या व्याख्यानामध्ये आपण विदर्भ या विभागाचा आढावा घेणार आहोत. विदर्भात एकूण लोकसभेच्या 10 जागा येतात. त्या 10 जागापैकी 2019च्या लोकसभा निवडणुकीत महायुतीने 8 जागा तर महाआघाडीने 1 जागा जिंकली होती आणि एक अपक्ष उमेदवाराला जागा मिळाली होती. 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये अमरावतीची जागा अपक्ष म्हणून नवनीत राणा विजयी झाल्या होत्या. महाआघाडीची काँग्रेसची एक जागा चंद्रपूरची बाळू धानोरकर, सुरेश धानोरकर हे विजयी झाले होते. आणि 2024च्या लोकसभा निवडणुकीत फार मोठा बदल इथं झालेला दिसून येतो. महायुतीला फक्त 3 जागा मिळाल्या तर महाविकास आघाडीला 7 ठिकाणी विजय मिळालेला आहे. अशा एकूण 10 जागापैकी 3 जागा महायुतीला, त्यात शिंदेची बुलढाण्याची एक जागा आणि भाजपला 2 जागा. मोठ्या प्रमाणावरती भाजपला फटका या विदर्भामध्ये पडलेला दिसून येतो, कारण विदर्भाचं मोठं वर्चस्व, विदर्भामध्ये मोठं वर्चस्व भाजप पक्षाचं होतं, परंतु ते कमी झालेलं दिसून येतं आणि काँग्रेसच्या जागा वाढलेल्या दिसून येतात. आता आपण सर्व मतदारसंघ वाईज आढावा घेणार आहोत. या 10 लोकसभा मतदारसंघापैकी पहिला बुलढाणा. या बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये 2019च्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे प्रतापराव जाधव हे विजयी झाले होते. 1,33,287 मताच्या मताधिक्याने प्रतापराव जाधव यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे राजेंद्र शिंगणे यांचा पराभव केला होता.
2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीचे उमेदवार म्हणून पुन्हा प्रतापराव जाधव यांना शिवसेनेकडून उमेदवारी देण्यात आली, तर महाविकास आघाडीकडून शिवसेना बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नरेंद्र खेडेकर यांना उमेदवारी देण्यात आली आणि या निवडणुकीमध्ये प्रतापराव जाधव यांनी नरेंद्र खेडेकर यांचा 29,479 मताच्या मताधिक्याने पराभव केला. तिसऱ्या क्रमांकाची मतं ही शेतकरी संघटनेचे रविकांत तुपकर यांना मिळाली. 2,49,963 मतं फार मोठ्या प्रमाणावरती शेतकरी संघटनेचे रविकांत तुपकर यांनी या मतदारसंघातून घेतलेले दिसून येतात. ही तिरंगी लढत झाली असं म्हणायला काही हरकत नाही. तर वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची मतं मिळाली 98,441. पुढील लोकसभा मतदारसंघ या बुलढाणा लोकसभा मतदारसंघानंतर आपण पुढील लोकसभा मतदारसंघ गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघ. या गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघातून 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार अशोक नेते हे विजयी झाले होते. त्यांनी 77,526 मताच्या मताधिक्याने काँग्रेसचे उमेदवार नामदेव उसेंडी यांचा पराभव केला होता आणि वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराने देखील 1,11,468 मते घेतलेले दिसून येतात. तिरंगी लढत झालेली बघितलं आपण आणि वंचितच्या उमेदवाराचा नक्कीच फटका या 2019च्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या उमेदवाराला बसलेला दिसून येतो. तर 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये पुन्हा अशोक नेते यांना भाजपकडून उमेदवारी देण्यात आली आणि महायुतीचे उमेदवार म्हणून ते निवडणूक रिंगणात होते. तर महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे नामदेव किरसान यांनी 1,41,696 मताच्या मताधिक्याने अशोक नेते यांचा या मतदारसंघातून पराभव केला.
तिसऱ्या क्रमांकाची मतं ही बहुजन समाज पक्षाच्या उमेदवाराला, तर चौथ्या क्रमांकाची मतं ही वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला मिळाली. या 2024च्या लोकसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला अवघे 15,922 मतं मिळाली आणि 2019च्या लोकसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला 1 लाखापेक्षा जास्त मतं घेण्यात यश मिळालं. आणि हे वंचित बहुजन आघाडीचं कमी झालेल्या मतदानामुळं काँग्रेसच्या उमेदवाराला या 2024च्या लोकसभा निवडणुकीत फायदा झालेला दिसून आलाय. कारण मागील निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि वंचितचे उमेदवारामध्ये मतविभाजन होऊन भाजपच्या उमेदवाराला फायदा झाला होता, परंतु 2024च्या लोकसभा निवडणुकीत असं झालेलं दिसून येत नाही. या पुढील लोकसभा मतदारसंघ वर्धा. वर्धा लोकसभा मतदारसंघातून 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपचे रामदास तडस हे विजयी झाले होते. 1,87,191 मताच्या मताधिक्याने रामदास तडस यांनी काँग्रेसच्या चारुलता टोकस यांचा पराभव केला होता. तर 2024च्या लोकसभा निवडणुकीत या वर्धा लोकसभा मतदारसंघातून रामदास तडस यांना पुन्हा एकदा भाजपने उमेदवारी दिली. महायुतीचे उमेदवार म्हणून ते निवडणूक रिंगणात होते आणि महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अमर काळे हे काँग्रेसमध्ये होते, ते काँग्रेसचे आमदार होते आणि त्यांना काँग्रेसमधून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये घेऊन उमेदवारी देण्यात आली आणि त्यांनी 81,648 मताच्या मताधिक्याने रामदास तडस यांचा पराभव या निवडणुकीमध्ये केलेला दिसून येतो. तिसऱ्या क्रमांकाची मतं ही बहुजन समाज पक्षाच्या उमेदवाराला, तर वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची मतं या मतदारसंघातून मिळालेली दिसून येतात. पुढील लोकसभा मतदारसंघ यवतमाळ वाशिम. या यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातून 2019च्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेच्या भावना गवळी ह्या विजयी झाल्या होत्या. त्यांनी काँग्रेसचे माणिकराव ठाकरे यांचा 1,17,939 मताच्या मताधिक्याने पराभव केला होता. तर 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये या यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातून महायुतीकडून राजश्री पाटील यांना उमेदवारी देण्यात आली होती. त्या माजी खासदार हेमंत पाटील यांच्या पत्नी आहेत आणि हेमंत पाटील यांना हिंगोलीमधून तिकीट न दिल्या कारणाने त्यांना त्यांच्या पत्नीला यवतमाळ वाशिम येथून उमेदवारी देण्यात आली आणि महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संजय देशमुख यांना उमेदवारी देण्यात आली आणि संजय देशमुख यांनी 94,473 मताच्या मताधिक्याने राजश्री पाटील यांचा पराभव या मतदारसंघातून केलेला दिसून येतो. तिसऱ्या क्रमांकाची मतं समनायक जनता पार्टी या पक्षाच्या उमेदवाराला, तर चौथ्या क्रमांकाची मतं ही बहुजन समाज पक्षाच्या उमेदवाराला मिळालेली दिसून येतात. पुढील लोकसभा मतदारसंघ अकोला. या अकोला लोकसभा मतदारसंघात 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे संजय धोत्रे हे विजयी झाले होते. त्यांनी प्रकाश आंबेडकर वंचित बहुजन आघाडीचे यांचा 2,75,596 मताच्या मताधिक्याने पराभव केला होता, तर काँग्रेसचे उमेदवार तिसऱ्या क्रमांकावर होते. 2024च्या लोकसभा निवडणुकीत अकोला लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार म्हणून भाजपने संजय धोत्रे यांना उमेदवारी न देता त्यांचे पुत्र अनुप धोत्रे यांना उमेदवारी दिली आणि महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून काँग्रेसकडून अभय पाटील यांना उमेदवारी देण्यात आली. या निवडणुकीमध्ये महायुतीचे उमेदवार अनुप धोत्रे यांनी 40,626 मताच्या मताधिक्याने काँग्रेसचे अभय पाटील यांचा पराभव केला. तर वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांना तिसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. 2,76,747 मतं ही प्रकाश आंबेडकर यांना मिळाली आणि 2019च्या तुलनेत ही मतं काही प्रमाणात कमी असल्याचं दिसून येते आणि 2019ला या मतदारसंघातून प्रकाश आंबेडकर हे दुसऱ्या क्रमांकावर होते, तर 2024च्या लोकसभा निवडणुकीत ते तिसऱ्या क्रमांकावर गेलेले दिसून येतात आणि इंडियन नॅशनल लीग पक्षाचे उमेदवार चौथ्या क्रमांकावर होते.
पुढील लोकसभा मतदारसंघ नागपूर. या नागपूर लोकसभा मतदारसंघातून 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार नितीन गडकरी हे विजयी झाले होते आणि त्यांनी 2,16,009 मताच्या मताधिक्याने काँग्रेसचे नाना पटोले यांचा पराभव केला होता. तर 2024च्या लोकसभा निवडणुकीत या नागपूर लोकसभा मतदारसंघातून भाजपने पुन्हा महायुतीचे उमेदवार म्हणून नितीन गडकरी यांना उमेदवारी दिली आणि त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे उमेदवार आणि नागपूरमधील आमदार विकास ठाकरे यांना उमेदवारी देण्यात आली आणि या निवडणुकीत नितीन गडकरी यांनी विकास ठाकरे यांचा पराभव केला. 1,37,603 मताच्या मताधिक्याने नितीन गडकरी यांनी विकास ठाकरे यांचा पराभव केला. काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव झाला असला तरी या निवडणुकीमध्ये चांगलीच फाईट काँग्रेसच्या उमेदवार नितीन गडकरी यांना दिलेले दिसून येते, कारण जे 2019चं मताधिक्य होतं ते मताधिक्य नितीन गडकरी यांचं कमी झालेलं दिसून येतंय. तिसऱ्या क्रमांकाची मतं ही बहुजन समाज पक्षाच्या उमेदवाराला, तर चौथ्या क्रमांकाची मतं देश जनहित पार्टीच्या उमेदवाराला मिळाली होती. पुढील लोकसभा मतदारसंघ भंडारा गोंदिया. या भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघातून 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे सुनील मेंढे हे विजयी झाले होते. 1,97,394 मताच्या मताधिक्याने त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे नाना पंचबुद्धे यांचा पराभव केला होता. 2024च्या लोकसभा निवडणुकीत महायुतीचे उमेदवार म्हणून भाजपने पुन्हा सुनील मेंढे यांनाच उमेदवारी देण्यात आली आणि महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून प्रशांत पडोळे यांना काँग्रेसने उमेदवारी दिली आणि या निवडणुकीमध्ये काँग्रेसचे उमेदवार प्रशांत पडोळे यांनी भाजपचे उमेदवार सुनील मेंढे यांचा 37,380 मताच्या मताधिक्याने पराभव केला. तिसऱ्या क्रमांकाची मतं ही बहुजन समाज पक्षाच्या उमेदवाराला, तर चौथ्या क्रमांकाची मतं ही वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला मिळाली. या 2024च्या लोकसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला फार कमी मतं मिळालेली दिसून येतात. अमरावती लोकसभा मतदारसंघ, या अमरावती लोकसभा मतदारसंघातून 2019च्या लोकसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार नवनीत राणा यांचा विजय झाला होता. 36,951 मताच्या मताधिक्याने त्यांनी शिवसेनेचे आनंदराव अडसूळ यांचा पराभव केला होता. त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नवनीत राणा तेव्हा पुरस्कृत उमेदवार होत्या आणि त्यांना आघाडीची मतं मोठ्या प्रमाणात मिळाल्या कारणाने त्यांचा विजय शक्य झाला. 2024च्या लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवार म्हणून पुन्हा भाजपकडून नवनीत राणा यांना उमेदवारी देण्यात आली, तर महाविकास आघाडीचे उमेदवार काँग्रेसचे बळवंत वानखेडे यांना उमेदवारी देण्यात आली आणि या निवडणुकीत बळवंत वानखेडे यांनी नवनीत राणा यांचा 19,731 मताच्या मताधिक्याने पराभव केला. तिसऱ्या क्रमांकाची मतं ही प्रहारचे दिनेश बुब यांना 85,300 मतं मिळाली, तर चौथ्या क्रमांकाची मतं रिपब्लिकन सेनेचे आनंदराज आंबेडकर यांना 18,793 मतं मिळाली. विशेष करून आनंदराज आंबेडकर यांना वंचित बहुजन आघाडीने पाठिंबा दिला असला तरी त्यांना मोठ्या प्रमाणात मतं घेण्यात यश आलेलं नाही आणि त्याचा फायदा काँग्रेसच्या उमेदवाराला झालेला दिसून येतो. तसेच दिनेश बुब हे प्रहारचे उमेदवार असल्या कारणाने महायुतीचे मतं विभागली गेली आणि त्याचा देखील फायदा काँग्रेसच्या उमेदवाराला झालेला दिसून येतोय. रामटेक लोकसभा मतदारसंघ 2019च्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून शिवसेनेचे कृपाल तुमाने हे विजयी झाले होते. त्यांनी 1,26,783 मताच्या मताधिक्याने काँग्रेसचे उमेदवार किशोर गजभिये यांचा पराभव केला. 2024च्या लोकसभा निवडणुकीत महायुतीकडून कृपाल तुमाने यांना उमेदवारी न देता काँग्रेसचे आमदार असणारे राजू पारवे यांना शिवसेनेमध्ये घेऊन शिंदेच्या शिवसेनेकडून उमेदवारी देण्यात आली. तर काँग्रेसकडून श्यामकुमार बर्वे यांना उमेदवारी देण्यात आली आणि महाविकास आघाडीचे उमेदवार श्यामकुमार बर्वे काँग्रेसचे उमेदवार आणि त्यांनी या निवडणुकीमध्ये महायुतीचे उमेदवार राजू पारवे यांचा 76,768 मताच्या मताधिक्याने पराभव केला. तर तिसऱ्या क्रमांकाची मतं ही बहुजन समाज पक्षाच्या उमेदवाराला आणि चौथा क्रमांकाची मतं ही अपक्ष उमेदवार किशोर गजभिये यांना मिळाली. विशेष करून मागची 2019ची निवडणूक ही किशोर गजभिये यांनी काँग्रेसकडून लढवली होती, परंतु काँग्रेसकडून श्यामकुमार बर्वे यांना उमेदवारी दिल्या कारणाने किशोर गजभिये यांनी अपक्ष उमेदवारी दाखल केली आणि त्यानंतर वंचित बहुजन आघाडीने देखील किशोर गजभिये यांना पाठिंबा दिला होता, परंतु किशोर गजभिये यांना फार मतं घेण्यात यश आलं नाही. त्यांना अवघी 24,383 मतं मिळाली आणि त्याचा फायदा काँग्रेसच्या उमेदवाराला झाला. जर किशोर गजभिये यांनी मोठ्या प्रमाणात मतं घेतली असती तर त्याचा फटका नक्कीच श्यामकुमार बर्वे यांना झाला असता. पुढील लोकसभा मतदारसंघ चंद्रपूर. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातून 2019च्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे सुरेश धानोरकर हे विजयी झाले होते. बाळू धानोरकर असं देखील त्यांना म्हटलं जायचं. त्यांचं अलीकडेच निधन झालं. काँग्रेसचे एकमेव उमेदवार म्हणून 2019च्या लोकसभा निवडणुकीत सुरेश धानोरकर हे विजयी झाले होते आणि त्यांनी भाजपचे हंसराज अहिर यांचा 44,763 मताच्या मताधिक्याने पराभव केला होता. 2024च्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसकडून महाविकास आघाडीच्या उमेदवार म्हणून प्रतिभा धानोरकर यांना उमेदवारी देण्यात आली, तर त्यांच्या विरोधात भाजपकडून हंसराज अहिर यांना उमेदवारी न देता राज्यात मंत्री असणारे सुधीर मुनगंटीवार यांना उमेदवारी देण्यात आली आणि या निवडणुकीमध्ये प्रतिभा धानोरकर यांनी सुधीर मुनगंटीवार यांचा 2,60,406 मताच्या मताधिक्याने पराभव केला. तिसऱ्या क्रमांकाची मतं वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला, तर चौथ्या क्रमांकाची मतं ही बहुजन समाज पक्षाच्या उमेदवाराला मिळाली.
प्रतिभा धानोरकर यांचा विजय या मतदारसंघामधून मोठ्या मताधिक्याने झालेला दिसून येतो, कारण त्यांना सहानुभूती देखील होती, कारण सुरेश धानोरकर यांचं अलीकडेच निधन झाल्या कारणाने प्रतिभा धानोरकर हे सुरेश धानोरकर यांच्या पत्नी आहेत. आणि वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला अवघी 21,980 मतं मिळाल्या कारणाने मुस्लिम दलित मतं मोठ्या प्रमाणावरती काँग्रेसच्या उमेदवार प्रतिभा धानोरकर यांना मिळाल्यामुळं, तसेच विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणावरती शेतकरी वर्ग नाराज असल्या कारणाने, कारण शेतकऱ्यांच्या कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, त्यामुळं कुठेतरी फटका हा महायुतीच्या उमेदवारांना बसलेला दिसून येतो. पुढील आता या 10 लोकसभा मतदारसंघाचा आढावा आपण या विदर्भ विभागाअंतर्गत येणाऱ्या 10 लोकसभा मतदारसंघाचा आढावा आज आपण घेतलेला आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.